हाय नमस्कार, गुड मॉर्निंग सगळ्यांना. माझ्याकडून पण, स्वीटीकडून पण, सागर आणि तुमचं दाजी सगळ्यांकडून गुड मॉर्निंग. बघा मी सगळ्यांकडून म्हणते तरी कोणच बोल नाही.
Good morning, good morning.
हाय म्हणते त्याला गुड मॉर्निंग.
साखर धर.
बर.
यांचं काय चाललंय? तर आज मी व्हिडिओची सुरुवात केली आहे सकाळ सकाळ, कारण आहे ना म्हणलं ज्यावेळेस आम्ही हळदी कुंकाला स्वीटी आणि मी गेलतो तर लुटून आलेली भांडी आहेत.
साखर
ज्या दिवशी हळदी कुंकाच्या दिवशी नाही का वाण लुटतेत, भांडी लुटतेत, म्हणजे ज्याच्या त्याच्या इच्छेनुसार असं देतात काय नाही काय. तर आम्ही हळदी कुंकू लुटलं होतं पहिल्या दिवशी आणि बाकीच्यांनी काय काय आणलंय ते इथं आम्ही गोळा केलेलं आहे.
बर बरंच वाटेल.
तर आता स्वीटीची आणि माझी भांडी तिथं आहे. स्वीटी इकडं आहेत, सागर.
बरं पोलिसांनी पकडून नेलं नाही तुम्हाला.
<laughs> कशामुळं
लुटून आणलंय म्हणजे
लुटून आणलंय म्हणजे आम्हाला आलंय हे, आहे का नाही.
असं आहे काय?
तर इथं मी ओळख करून देते आता भांड्यांची. तर स्वीटीची निम्मी माझी <laughs> काय झालं,
मला वाटलं आमची ओळख करते.
आमची ओळख करून देते काय म्हणलं.
तुमची कुणाला ओळख, तुम्हाला सगळी ओळखतात, तुमची काय ओळख करून द्यायची आहे का नाही पिल्लू?
हा.
हा तर इथं आहे ताय दाखव ग सांग.
ही काय आहे?
डरकुल डरकुल वांगी बटाटे ठेवायला.
हो.
तर ही दोन आहेत, तर एक स्वीटीचं आणि एक मला. तू भरून ठेवली काय?
मग काय.
ठेव खाली, चल ठेव ठेव ठेव. किती आलेत मोजायचे की. तर आम्ही किती जागेवरती गेलतो बघा, किती जागेवर हळदी कुंकाला गेलेलो आम्ही.
सगळं मिक्स करावं लागेल परत. हा हो का, असं कर. हे नाही का तुम्ही आधी वाटणी
हा तरी स्वीटी परत आलती लवकरच घरी ना, हळदी कुंकाला गेलेलो किती जागेवरती.
हे तुझी वाटणी.
हा, ही बघा, ही दोन आल्या तर.
हे दोन, एक स्वीटीचं एक माझं.
हां,
हा,
हा
झालं.
तर ही हिरव्या बघा, ही
हे इकडे ठेव. हा,
हा ही वाटी, ही वाटी आणि याच्यात दोन हळदी कुंकाच्या पुड्या आहेत.
ही वाटी.
हो,
हो आहेत.
झालं.
दोघींच्या दोन हळदी कुंकवाच्या पुड्या.
एवढं एवढं आलं का? काय काय आलं ताईला?
हा
डब्बा हे आलंय काय?
बघा.
थांबा की ताई सांगते की, ताईला नाही
बर, चालेल.
नंतर
दोघी पण सेमच होतं जिथं तिथं हळदी कुंकाला.
होय.
लय मजा आली सगळीकडे नावं घ्यायला, सगळ्या बायकात हळदी कुंकाला ह्याला लय भारी वाटलं.
होय.
नंतर ह्या प्लेटी दोन, मम्मीच्या माझ्या बघा, अशा मस्त अशा प्लेटीचं दोन्हीकडे दोन.
दोन दोघींना दोन. हा
आलं का हे?
दोन्हीकडे दोन, या वाट्या पण दोन्हीकडे दोन.
आलं का वाटणी का?
आपापल्या घ्यायच्या बरं का, चिटिंग नाही करायची.
बर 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 बर.
ही डब्ब बघा, जाड आहे, लय भारी डब्ब आहे.
चे हा मस्त डब्बा इथं.
होय.
बरं आपल्या तिथल्या तिथं
हम्म
हा मग काय.
हम्म.
आपण ह्या वर्षीच लुटलंय त्याच्यामुळे हळदी कुंकू फक्त. मग पुढच्या वर्षी बघून नियोजन करू, वाट्या प्लेटी काहीतरी घेऊ आपण स्टीलच्या, हाय का नाही व?
आपलं भंडाराचं सामान ते आलं बरं.
चला, हा मग काय करू, काय तर नियोजन आपण मग.
हम्म
ही बघा दोन डब्ब, अजून
इकडं इकडं ठेवायचं
इकडं इकडं
दोन वाट्या.
एकटा ठेवूयात, चालते.
हा मस्त मस्त खीर खायला, खीर
काय
ह्याच्यात ह्याच्यात ठेव की.
खायला.
फिरता
ठीक आहे.
टेम्पो बोलवायचा का सागर? काय बोलवायचं, टेम्पो का ट्रक?
मला तेच
दोन.
हा
मला तेच लोड आलाय आता, काय मागवायचं मला वाटतं एखादा आयसर बिसर.
मोठ मोठा
जातोय का नाही काय?
काय बोलवायचं? दोन चहाच्या गाळणी.
दोन गाळणी.
हा, दोघींना दोन.
दोन्हीकडे दोन दोन डब्या, ह्याच्यात चमचा पण येतं.
हा,
आणि ही दोन अजून डब्ब
प्लॅस्टिकचं छान
झालं, भरपूर आलं म्हणायचं.
प्लॅस्टिकचं डब्ब.
छान.
हा
हा, मग पप्पा
हा, ठीक आहे.
दोन.
इकडं कसं लगेच ह्याच्यात ठेवत्यात.
मग काय तर जे आपापलं ठेवून
नंतर
हा
द्यायचं ना, तुझी तुला.
दोन क्लिपा.
हा,
ही बघा, एक मम्मीचा आणि एक माझा.
हा, टाकेल.
ही ही कलर तुझा आहे.
मग ती काय माझ्या दिलं की.
हा, हे ताईचं.
हा,
ते इकडचं तिकडं त्यामुळे ठेवते ती.
हा, इकडे ताईचं दिलं की इकडे एका जागेवर ठेवलं की त्याला.
बर चालतंय. हा
नंतर ही बघा, ही वेगवेगळं आलं.
हा, ह्या वाट्या वेगवेगळ्या आल्या.
ही संपलेलं त्यामुळे हे वाटल्या. ही मम्मीला आणि ही मला.
हम्म, कसले झाड आहेत पण कसलं आहे बघा ना. ए गोलिया मागू.
गोल्या भात खातोय आमचा.
तुला मागव म्हणल्या तिकडं माग नाही.
हा, मा <laughs> इकडून माग आला. बरं ये चल. काय काय बघ, चांगली आहेत का भांडी? काय बोलावं लागन ह्याला? हा, वंशाचं सामान अजून त्याच्यातच आहे.
वास गेले.
तिळगुळ ते ते तुळशी टाकायचं.
ही माझी वाटी.
हा, ते तुळशी ठेवायचं.
ठेव इथं.
गोल्या काय मागवावं लागन ह्याला सांग बरं पटदिशी एवढी भांडी न्यायला कशात भरून न्यायची?
त्याला बापत एक खायला ती बरोबर.
हा, <laughs> इकडे ये तू. हे घड्याळ कुणाला आलंय?
नंतर घड्याळ तुझंच आहे.
होय बर.
नंतर ही दोन आल्या तर वेगवेगळे.
हा, हे हळदी कुंकाचं ती होताना ठेव की नीट.
ते
कसं होतं
ही ही अशी अशी.
तशीच आहे ती.
असे हा.
तशीच ती.
हा, तर मस्त असं आम्हाला एवढी किती भांडी झाली पण मोजली नाही तर.
ते रताळे.
अकरा.
ती अकरा झाली आणि ही हळदी कुंकू डबल आहे दोन जागेवरती. चौदा.
त्याच्यात तुमचंच तिकडे जाते.
आपल्या तुमच्या लग्नाची तारीख चौदा,
हा.
चौदा.
संक्रांत आली चौदा तारखेला.
आणि भांडी पण चौदा.
हळदी कुंकू भांडी सगळी चौदा.
चौदा.
हा, मागाशी मोजली आपण अकरा, पण हळदी कुंकू धरलं नव्हतं त्याच्यात.
हे असं का होते ग?
ते ते निघ लॉक ह्यो खोक हे ना, हे याच्यात बसायला पाहिजे.
जे आत लॉक नाही आहे ते बसून.
फिरून बसवायचं असतं, फिरतं पलीकडनं. हा, दाबून बसवायचं.
मागचं अशी
हा हा हा, मग तसंच असतं की ते.
हो, बसलं की. होय.
पडत नाही, सांडत नाही, काय लवंडत नाही.
हा, तीन आहे तुला, ही राहू दे मला.
लवंडलं तर पैसे माघारी.
अगं अगं हळदी कुंकू सांडून इकडं हळदी कुंकू आहे त्याच्यात.
हम्म, मला माहितीच नव्हतं हे कसं असतंय ते.
हा हा, तीन आहे तुला.
कोयरी कोयरी म्हणतात त्याला.
तुझी कुठे हित आहे का ती ठेव तुझ्या भांड्यात आणि ही ठेव मला.
हो.
हम्म, ओके.
कुठे गेलं हो का?
हा, ओके.
झालं एवढी भांडी अशी.
झालं का?
हा, मग काय प्लॅन ठरला सांगा लवकर, पटदिशी सांगा काय बोलायचं हो भांडी द्यायला.
सोळा सोळा टायर, सोळा टायरचा आहे सर.
हा, <laughs> Carry bag.
Carry bag. एका कॅरी बॅग मध्ये बसल.
नाही तर आपली बाजारच्या पिशवीत ते सगळं बसतंय.
होय बस का, वजन आहे ना व्हायचं.
कुठं तेव्हा घ्यायची तेव्हा गाडी मांडायची अशी निघायची आहे का?
काहीतरी मांडायचं निघायचं.
तर चला आज स्वीटी सागर दोघं पण जाणार आहे.
बाबाचे.
दोन दिवस झालं जायचं जायचं संक्रांतीच्या वेळेस व्हिडिओ घेण्यासाठी याच्यासाठी स्वीटी म्हणली मी काय घेणार नाही, तुमचं तुम्ही या आणि व्हिडिओ घ्या, रील्स घ्या. त्याच्यामुळे सागर पण आलतं इकडं जिंतीला. आणि संक्रांत झाली, दुसऱ्या दिवशी हळदी कुंकाचा कार्यक्रम सगळ्या बायका बोलत होत्या, त्याच्यामुळं मग हळदी कुंकालाही गेलो. आणि शुक्रवारी नंतर ना देवदेव होता, म्हणलं आता जाऊ नका, म्हणलं देवदेव पण आहे आपला, पाहुणं उलटं येतात आणि तुम्ही जाता होय म्हणून त्या दिवशी पण नाही त्यांना जाऊन दिलं.
आणि शनिवारी मग सकाळच्या पारी निघायचं, जायचं जायचं ह्यांचं चाललं. म्हणलं आज शनिवार आहे, इतक्या दिवस राहिलात, म्हणलं शनिवारचं कुठं जाता, शनिवारी नाही जाऊन दिलं. काल रविवार आला तर रविवारचं सगळ्यांचं फोन यायला लागलं गावातनं, नानांचा आला, तिकडून आकाचा आला, म्हणजे स्वीटीच्या सासूबाईचा, की आज आमोशा आहे, आज तिथून येऊ नका, तिथंच थांबा. होय, तर काल आमोशा होती त्याच्यामुळे काल पण यांना काही जाणं झालं नाही, इथंच थांबले.
हा.
तर आज फायनली सकाळ सकाळ उरकलेलं आहे मस्त असं वरण भात, मिरच्या तळले, चपाती बनवली. आता जेवण करायचं आणि जायचं आहे सागरला आणि स्वीटीला घरी त्यांच्या.
घरी.
मग इथं घर मोकळं मोकळं होईल, काहीच करमायचं नाही आम्हाला, करमायचं नाही. तसं काम आहे तर पण घरात आलं की मग इकडून तिकडून तुम्ही दोघं जण असायचात, काहीच करमायचं नाही मग, हाय का नाही? जावा लवकर माघारी या परत.
बर.
<laughs> काय
रील्स करायचे आपल्या इथनं पलीकडे जास्त ते पत्र्याच्या पोचला का?
ते रील्स बी आहे ना.
<laughs> नाही, जावा घरी, चार आठ दिवस राहावा, परत माघारी या, दोन चार दिवस राहावा, परत जावा.
हा.
तर माझी कामं होत्यात. आपल्याला पण रानात आता ना काम आहे, तर मला कांदा खुरपायचा आहे, हरभरा खुरपायचा आहे आणि ऊसाची लागण करायची. बघा बेणं ठेवलं इथं मोजून ठेवलं या, त्याला आणायचंय पण वेळ नव्हता, काल आमाशी होती, कालच आणायचं होतं. पण दाजी म्हणलं आजच्या दिवस नको, सोमवारी आपलं सुरुवात करू. तर आज जाणार आहेत दाजी बेणं आणायला. बेणं म्हणजे ऊस आणायचा आणि रानात लावायचा, त्याला बेणं म्हणतात, हाय का नाही? कशामुळे बेणं म्हणतात हो?
पहिल्यापासूनच म्हणतात त्याला.
पहिल्यापासूनच म्हणतात नाही, ऊस आहे ती, ऊसाला बेणं म्हणतात.
हम्म, त्याला हा, मग ते लावायसाठी बेनच म्हणतात, बी बियाणं. पण ह्याला कसं म्हणजे ज्वारीला बियाणं, तसं बी बियाणं.
हा हा हा, बरोबर बरोबर बरोबर.
बरोबर ना?
तर चला उचला तुमची तुमची भांडे बघा, बोलवा काय बोलवायचंय ती भांडी न्यायला.
ही काय नाही बोलवायचं.
<laughs> काय
तेच होतं.
ही तुळशी टाकायचं ना.
हा, हे तुळशी टाकायचं. त्या दिवशी वाण राहिलेला सगळं इथं हळदी कुंकू होतं ना, मग मी तिथं घेऊन गेली आणि बायकांच्या वटीत दिला मग.
ही तिळगुळ आणि चिकट झालंय ना.
हम्म, काय नाही होत.
असं काय असतं त्याला एका पिशवीत घे, कॅरी बॅग मध्ये घे.
हा हाय असं तुमच्या घरी न्या, तिथं धुवून धावून घ्या, नीट नाटकन ठेवा मग रॅकला लावून. हा काय एखादं रॅक बुक करायचं भांडी ही लावायला, हा करावंच लागेल वाटतंय.
हम्म. हा ना. भांडी घ्याय ठेवायला. हा.
स्पेशल त्याच्या नावाने एक त्याच्या.
<laughs> चला असू द्या, काय नाही आपलं म्हणलं हाय सगळं वाण इतका लुटून आलेलं आहे, तुम्हाला सांगावं म्हणलं, त्याच्यामुळे मी व्हिडिओ चालू केलता.
हे घे.
आपण पण हळदी कुंकाचा पहिल्याच वर्षी लुटलाय, त्याच्यामुळे हळदी कुंकू असतंय पहिल्या वर्षी. तर मी आणि माझ्या थोरल्या जाऊबाईने आम्ही हळदी कुंकाचा असं बायकांना वाटलेलं आहे आणि पुढच्या वर्षी मग बघू काय नियोजन असेल ते आम्ही दोघी मिळून करणार आहे इथं. हाय का नाही तायशा? तायशा नव्हती तो घरी आलती तू. आम्ही मग सगळ्या बायका बोलवून हे करून नावं घेऊन हळदी कुंकू सगळ्यांना लावून हे करून मस्त असा कार्यक्रम केला.
हम्म. उशीर झालता ना. हम्म.
दिवसभर सगळ्यांच्या इथून फिरून आलो आणि नंतर मग संध्याकाळच्या टायमाला सहा वाजता आपल्या घरी केलेला.
हम्म.
तर चला असू द्या, आता तिकडं वरण माझं आटून जायला लागलं सगळं. मी व्हिडिओला करते इथंच एंड. ही बघा मस्त असं वरण शिजतंय, भात झालेला आहे. आणि चला bye bye.
Bye bye.